नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं Ashu's Kitchen Marathi मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत मुलांच्या टिफिनसाठी असो, स सकाळच्या ब्रेकफास्टसाठी असो किंवा संध्याकाळच्या चहासोबत असो, आपण सिम्पल आणि टेस्टी असं आणि हेल्दी तेवढंच असतं, मस्त छान असं AvocadoSandwich बनवतो आहे. तर त्यासाठी मी एक टमॅटो बारीक चॉप करून घेतला, एक कांदा बारीक चॉप करून घेतला आणि हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार जसं तुम्हाला तिखट किंवा कमी तिखट लागत असेल तुम्ही त्यानुसार यूज करू. मी बारीक दोन हिरवी मिरची कापून घेतली आहे, थोडी कोथिंबीर कापून घेतली आहे आणि त्या आपल्याला त्यासाठी अर्धा निंबू लागणार आहे. आता अवोकाडो कट करून घेऊयात. अवोकाडोला या पद्धतीने कट करतात जेणेकरून आतली जी सीड्स असते ती पूर्णपणे निघेल. त्यानंतर अवोकाडो जर तुमचं पूर्णपणे पिकलेलं असेल तर त्याची वरचं स्किन किंवा त्याची वरती साल जी आहे ती इझिली निघून जाते. आपल्याला अशा पद्धतीने वरचं कवर काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याला छान काटा चम्मचच्या सहाय्याने छान मॅ मॅश करून घेतले. तुम्ही हाताच्या सहाय्याने मॅश करू शकतात किंवा जे बटाट्याचं मॅशर असतं त्याच्यानेही मॅश करू शकतात तुम्ही. पण जर अवोकाडो तुमचं पिकलेलं असेल तर इझिली ते काटा चम्मचच्या सहाय्याने मॅश होऊन जातं. त्यानंतर आपण काय टाकूया त्यात बारीक कापलेलं टमाटर, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि अर्धा निंबू पिळून घेऊया. त्यानंतर थोडा चाट मसाला टाकून घेऊयात, थोडा बॅक ब्लॅक पेपर पावडर टाकून घेऊया, थोडं नमक टाकून घेऊया. तुम्ही तुम्हाला हवं असेल तर याच्या जागेवरती तुम्ही ब्लॅक सॉल्टही टाकू शकता, त्याच्याने अजून जास्त टेस्ट वाढू शकतो. कारण अवोकाडोचे त्याची स्वतःची काहीच टेस्ट नसते. जर तुम्ही अवोकाडो प्लेन टेस्ट केला किंवा खाल्ला तर तुम्हाला काहीच त्याची टेस्ट लागणार नाही, त्याला अजिबात टेस्ट नाही राहत. आपण जेवढं त्याच्यात साहित्य, जेवढं आपण मसाले टाकू किंवा चाट मसाला टाकू तेवढा त्याला छान टेस्ट येते. त्याच्यात तुम्ही जी भुना जिरा पावडरही टाकू शकतात, माझ्याकडे सध्या अवेलेबल नव्हतं म्हणून मी नाही टाकलं, पण तरी खूप छान. हे मी मसाले जे टाकले तेवढे जरी तुमच्याकडे अवेलेबल असेल तेवढे टाका नक्की, त्याच्याने खूप छान टेस्ट येते. तुम्ही याच्यात अजून चीजही ग्रेट करून टाकू शकतात जर तुम्हाला आवडत असेल चीज तर. तर पण आपण जास्त करून हेल्दी बनवण्याचा प्रयत्न करतो आहे किंवा आपल्या मुलांच्या टिफिनसाठी किंवा मुलांना खाण्याला देण्यासाठी जास्त चीज नको आहे तर तुम्ही चीज नाही टाकलं तरी चालेल किंवा पनीरही ग्रेट करून टाकू शकतात त्यात अजून तुम्ही. बट एका पॅनमध्ये आपण बटर टाकून घेऊ. तुमच्याकडे तूप तेल जे अवेलेबल असेल ते टाकून तुम्ही पॅन गरम करून घ्या. त्यानंतर आपण जे एक एक करून सँडविच ठेवूया, त्याला मस्त छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान क्रिस्पी होतं तोपर्यंत आपल्याला त्याला एका साईडने शेकून घ्यायचं आहे. किंवा तुमच्याकडे सँडविच मेकर असेल तुम्ही त्यातही त्याला बटर लावून सँडविच मेकरमध्ये तुम्ही त्याला शेकू शकतात. त्यानंतर परत अजून दुसरी साईड पलटवण्यासाठी परत बटर टाकून घ्यायचं आहे. परत दुसरी साईडने आपण आलटून पलटून दोघी साईडने त्याला मस्त गोल्डन क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला सँडविच क्रिस्पी होईपर्यंत सँडविचला शेकून घ्यायचं आहे. दोघी साईडने मस्त छान आलटून पलटून. त्यानंतर आपण आता सँडविच काढून घेऊया आणि छान सर्व करूया. मी त्यासोबत ग्रीन चटणी बनवली. तुम्हाला जर ग्रीन चटणीची रेसिपी हवी असेल पूर्ण डिटेल्स आहेत तर मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा, मी त्याची रेसिपी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेन. खूप छान असं आपलं टेस्टी हेल्दी And crispy avocado sandwich ready झालेलं आहे. खूप छान अशी रेसिपी तयार होऊन लवकरात लवकर कमी साहित्यात रेडी होऊन जाते. बघू शकतात आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आणि ग्रीन चटणी, टमॅटो सॉस, तुम्हाला जे हवेल त्या चटणीसोबत तुम्ही सर्व करू शकतात. खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलला एकदा नक्की व्हिजिट करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक आणि हेल्दी आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी Ashu's Kitchen Marathi ला नक्की फॉलो. भेटूया एक नव्या चमचमीत आणि हेल्दी रेसिपीसोबत. Okay, bye.